अनुदानित आश्रमशाळा रांजणी या शाळेच्या प्रांगणामध्ये सांघिक आणि वैयक्तिक प्रकाराच्या खेळाचं क्रीडा महोत्सवाचं इथं आयोजन करण्यात आलेलं आहे. हा कार्यक्रम 3 दिवस चालणार आहेत. या ठिकाणी आपल्या कोठार अनुदानित आश्रमशाळा आणि रांजणी येथील अनुदानित शाळेतील विद्यार्थी सहभागी होत आहेत. त्याच्यामध्ये रनिंग्स आहे, फुटबॉल आहे, खो खो आणि कबड्डी, व्हॉलीबॉल असे सांघिक खेळातनं विद्यार्थी आपले कलागुण कौशल्य इथं दाखवणार आहेत आणि हे एक चांगला महोत्सवाचं आयोजन या निमित्ताने संस्थेच्या वतीने करण्यात आलेलं आहे. तरी या महोत्सवाला आम्ही सगळ्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांनी आपलं कलागुणाचं चांगलं हे करावं असं आम्ही शुभेच्छितो.
आज येथे साईनाथ शिक्षण संस्था येथे शाळा जो कर्मण्य महोत्सव याला सुरुवात झाली आहे, त्यामध्ये मुलांच्या विविध कलागुणांना वाव देण्याचा खूप चांगला प्रयत्न इथे होतो आहे आणि यामुळे निश्चितच तळोदा प्रकल्पातील जे खेळाडू आहेत त्यांची चांगली आपल्याला एक परख होईल आणि राज्यस्तरीयमध्ये आपण त्यांना वरती जेव्हा स्पर्धा होतील तिथे पाठवू शकू आणि सगळ्यांना याच्या खूप खूप शुभेच्छा आहेत. धन्यवाद.
शिक्षण संस्थेच्या आज या रांजणी आश्रमशाळेत कर्मण्य महोत्सव 2026 याच्या अंतर्गत आज या ठिकाणी क्रीडा स्पर्धेच्या उद्घाटनासाठी नाशिक विभागाचे अप्पर आयुक्त आदिवासी विकास माननीय पावरासाहेब, तळोदा प्रकल्पाचे प्रकल्प अधिकारी माननीय नावंदर साहेब, माननीय आमदार राजेदादा पाडवी, जिल्हाध्यक्ष निलेश माळी आदी मान्यवरांच्या उपस्थितीत आज या कर्मण्य महोत्सवाचे उद्घाटन झालं. आणि कर्मण्य महोत्सवाच्या उद्घाटनानंतर आज या ठिकाणी क्रीडा स्पर्धा ज्याचे उद्घाटक म्हणून माननीय दिनकरजी पावरासाहेब, अपर आयुक्त आदिवासी विकास यांनी आता क्रीडा स्पर्धेला उद्घाटन केलं आणि मुलांच्या क्रीडा स्पर्धेला सुरुवात झालेली. या ठिकाणी काही खेळ मुलांचे त्यांनी पाहिलेत आणि या ठिकाणी संस्थेच्या सर्व या उपक्रमाचं माननीय पावरासाहेब, प्रकल्प अधिकारी नावंदर साहेब यांनी अतिशय समाधान व्यक्त करून या ठिकाणी विद्यार्थ्यांचे मनपूर्वक कौतुक केलेले आहे आणि मान्यवर आलेत, आमच्या संस्थेच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली, म्हणून संस्थेच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो.